आपण पाहतात Muktidata News channel. Digras शहरात याही वर्षी बैलपोळ्याचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. मात्र बैलपोळ्याच्या या सणाला बैलांची संख्या अतिशय कमी वाटली. दिवसेंदिवस बैलांची संख्या आणि बैलांचे महत्त्व कमी होत चालले असून पारंपरिक पद्धतीने शेती बंद होऊन आता औद्योगिक पद्धतीने शेती करण्यात येत आहे. त्यामुळेच बैलांची संख्या आता कमी झाली आहे. शेतकऱ्यांना बैलांचं राखण करणं, त्यांच्या संगोपन करण्याचा खर्च आता परवडत नसल्यामुळे बैलांच्या जागी आता ट्रॅक्टरनी आपली जागा घेतली आहे. त्यामुळेच बैलांची संख्या यावेळेस कमी वाटली. मात्र माणसाचा उत्सव कमी वाटला नाही. माणसांची संख्या त्याच प्रमाणात होती ज्या प्रमाणात नेहमी असते. उत्सव अगदी मोठ्या प्रमाणात मनवला गेला आहे. बैलांच्या संख्येचे कमी वाटण्याची भास सर्वत्र जाणवत होते. बैलपोळ्यातील झडत्या आणि माणसांचा उत्सव मोठ्या प्रमाणात होता. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.